अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची आणि अगदी महत्त्वपूर्ण माहिती मी घेऊन आली आहे. बघा, आता झाला आहे अधिक महिन्याची सुरुवात आणि अधिक महिन्याच्या सुरुवातीचा पहिला गुरुवार हा आलेला आहे, जो आहे उद्या. तुम्ही जर का व्हिडिओ हा गुरुवारी बघत असेल तर आज, तर गुरुवारचा जो आहे तो बऱ्याच जणांना प्रश्न होते की ताई आता अधिक महिना आहे तर असं म्हटलं जातं की कोणतंही शुभ कार्य करू नये, कोणत्याही चांगल्या गोष्टी करू नये, कोणत्याही गोष्टीची सुरुवात करू नये. तर आपण ह्या ह्या अधिक श्रावणात अधिक श्रावणात आपण नऊ गुरुवार किंवा स्वामींचे अकरा गुरुवार ह्या व्रताची सुरुवात किंवा सांगता म्हणजे उद्यापन असेल तर उद्यापन येत असेल तर उद्यापन, आणि जर का कोणाला सुरुवात करायची असेल तर सुरुवात करू शकतो का? तर बघा, स्वामींनी कधीच कोणत्या गोष्टींसाठी नकार किंवा असा आडावेडा घेतला नाही, तर आपण कोण घेणार आहे, हो की नाही? तर त्याचमुळे अधिक महिना हा श्रावण महिन्यातला आलेला आहे म्हटल्यावर श्रावण महिना तर खूपच खूपच पुण्याईचा महिना आपण म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर अधिक महिना, अधिक महिन्यात कुठलेही शुभ कार्य म्हणजे विवाह, मुंज हे अशा गोष्टी करू नये म्हटलेलं आहे. पण कोणताही व्रत वैकल्य करण्यासाठी हा महिना अति महत्त्वपूर्ण आणि तुम्हाला सांगते पुण्यासारखा महिना नाही, कारण ह्या महिन्यात कोणत्याही व्रताची सुरुवात तुम्ही करू शकता, कोणत्याही व्रताची सांगता येत असेल तर सांगता करू शकता, काही एक हरकत नाही. मोठे मोठे पारायण ह्या अधिक महिन्यात केले जातात. भागवत पारायण, गुरुचरित्र पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र, नवनाथ पारायण अधिक महिन्यात केले जातात, कारण हे सगळे विष्णू स्वरूप आहेत आणि विष्णूंची जेवढी सेवा आपण ह्या ह्या महिन्यात करू तेवढीच तेवढेच पुण्य आपल्याला मिळतं आणि त्या पुण्याची आपण म्हणतो ना की त्या पुण्याचा साठा आपल्यासाठी तयार होतो आणि ती पुण्याई आपण घेऊन आपल्या शेवटपर्यंत जगतो आणि आपले कर्मबंध आपण बांधत जातो. त्यामुळे ह्या महिन्यात तुम्ही आरामात कुठल्याही प्रकारचं सुरुवात करायची असेल, ताई मला नऊ गुरुवारची सुरुवात करायची उद्यापासून करू शकता. सांगता माही माझं उद्यापन आहे ह्या येत्या पुढच्या चार महिन्यात, अजिबात काही हरकत नाही, आवर्जून तुम्ही करू शकता. मला इच्छा आहे, माझं असं होतंय की मी करू का नको, आता चार गुरुवार थांबावं लागेल, अजिबात नाही, आरामात तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने हा जो अधिक महिना आहे, या अधिक महिन्यात व्रत, वैकल्य, पारायण, सेवा या सगळ्यासाठी हा महिना खूप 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 पुण्याईचा महिना आहे. त्यामुळे अजिबात असं विचार मनात आणू नका की मला नऊ गुरुवार सुरू करायचे आहे, मला अकरा गुरुवार करायचे आहे, मला वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे, <coughs> मला सोमवार करायचे. बरेचसे जण ह्या श्रावणातले सोमवार सुद्धा धरत आहेत. त्यामुळे असं काहीही नाही. तुम्हाला जर का स्वामींचे सोमवार तुमचे सलग येते तो तुम्ही कसं केलं असेल, मागच्या दोन तीन गुरुवारपासून सुरुवात केली असेल आणि हा अधिक महिना आला, काय हरकत नाही, हे सुद्धा तुम्ही मोजण्यात घेऊ शकता. उद्याचा गुरुवार, त्याच्यानंतरचे पुढचे तीन गुरुवार हे आरामात तुम्ही घेऊ शकता, काहीही एक प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने तुम्ही पुढचे येते चार गुरुवार आरामात स्वामींचे गुरुवार करत असाल, दत्तांचे गुरुवार करत असाल, कोणतेही गुरुवार तुमचे उपवासाचे असतील आणि तुम्ही जर का करत असाल तर ते तू तुम्ही आरामात करू शकता. आणि त्या पद्धतीने जी काही तुम्ही पूजा अर्चा करता व्यवस्थित तुम्ही करू शकता, प्रॉपरली, काहीही हरकत नाही. कारण ते शुभ कार्य किंवा अशा गोष्टीत येत नाही. हे व्रत वैकल्य आणि हे जे पारायण असतात हे उलट आवर्जून करतात. आपले स्वामी कोण आहे? विष्णू स्वरूपच आहेत. त्यामुळे विष्णूंची सेवा काय, स्वामींची सेवा काय, एकच आहे. त्यामुळे स्वामींची सेवा सुद्धा करणार आहात नक्की करा, गुरुवार करून करणार आहात नक्की करा, काही एक हरकत नाही. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील, काही डाऊट्स आले असतील तर नक्की कमेंटमध्ये मला विचारा, आवर्जून विचारा आणि मला सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही कुठून आपला हा व्हिडिओ बघत आहात ते मला नक्की सांगा की मी इथून बघतोय, तिथून बघतोय. आणि त्याचबरोबर खरे स्वामी भक्त आहात तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत आपली काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.